उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनींनो, काय बोलायचं, रोजच प्रवेश होत आहेत. मातोश्रीचा परिसर गर्दीने गजबजून जातोय, पण ही नुसती गर्दी नाहीये, तर लढणाऱ्या शिवसैनिकांची ही संघटना आणि ही हे सैन्य आहे. आज साहजिकच आहे, शिवसेनेमध्ये जे जे परत आलेत, अगदी आपल्यातनं गेले होते ते परत आलेत. योगेंद्रजी तर भाजपमधनं आपल्यात आलेत. थोडक्यामध्ये काय, हळूहळू सगळ्यांच्या सगळ्यांना आता लक्षात यायला लागले भाजप आणि गद्दार किती ढोंगी आहेत. पण ही लढाई सोपी नाहीये. तुम्ही एका जोशात आहात, जोश तर पाहिजे, पण त्याचबरोबरीने जरा डोळे उघडे ठेवून सगळीकडे बघा, कारण भारतीय जनता पक्ष हा कपट कारस्थान करणारा पक्ष आहे. ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष फोडले त्याच पद्धतीने ते आता घरं सुद्धा फोडायला बघतायत आणि हिंदुत्वाचा तर त्यांचा फुगा फुटलाय. एक दोन दिवसापूर्वी पालघरमध्ये आपण सत्तेत असताना जे साधूंचं हत्याकांड झालं ते अत्यंत दुर्दैवी घटना होती. त्याचं कोणी समर्थन केलं नव्हतं आणि करू शकत नाही. पण त्यावेळेला ज्यांच्यावरती आरोप केले होते भाजपने, त्यांनाच पक्षात प्रवेश दिला होता. पक्षात प्रवेश दिल्यानंतर जेव्हा बोभाटा झाला, कारण त्यांना काय वाटलं होतं की हे आपलं पाप आहे ते लपून जाईल, पण हे पाप लपलं नाही. चव्हाट्यावरती आल्यानंतर त्यांनी घाई गडबडीने त्यांना स्थगिती दिली. म्हणजेच काय की हिंदुत्वाचं यांचं ढोंग हे फुटलेलं आहे. आता काय करायला लागलेत, आता भाषिक प्रांतवाद पेटवायला लागले. एक काल परवाकडे एक दुर्दैवी घटना घटना घडली जी घडायला नको होती. भाषेवरनं कोणाचे खून करा, कोणाला मारा अशी आपली आपली मागणी नाहीये, पण कोणी कोणत्याही भाषेने कोणत्याही भाषेवरती अत्याचार करू नये. हा भाषिक प्रांतवाद सुरू झाला कुठून? ज्या वेळेला आता तुम्ही विभाग क्रमांक काय सात ना,
बरोबर आहे, तुमच्या बाजूचा विधानसभेचा कोणता वॉर्ड?
विधानसभेचा मागाठाणे. आता मागाठणेमध्येच कोण बोलत होतं?
मराठी माझी आई आहे, आई मेली
तरी चालेल. आता जो आई मेली तरी चालेल हा हा राग हा ज्यांच्यामध्ये पसरवत आहेत
त्यांच्याकडे अपेक्षा काय करायची?
दुसऱ्या
त्याच्यानंतर अगदी
संघाचे जोशी सुद्धा घाटकोपरमध्ये येऊन बोलून गेले होते की तिथली मातृभाषा ही गुजराती आहे. म्हणजे हे विष जे आहे
हे भाजप आणि संघ
पसरवत आहे आणि त्याचा खापर आपल्या
म्हणून ह्या
सगळ्या मारामाऱ्या होत्या, तोडा फोडा
करा. त्याचा आपल्याला आता आपल्या आपल्या भूमिपुत्रांना सांभाळायचं आहे.
राज्याला
आणि मला खरंच एक समाधान वाटतं की तुम्हाला खात्री पडली की हे काम फक्त आपली शिवसेनाच करू शकेल.
करा, असेच जागते राहा. संघर्ष तर करायचा आहे, पण हिमतीने लढ-, आपण लढणार. आणि साहजिकच आहे, जेव्हा हिंमत मनगटात असते तेव्हा विजय दूर नसतो. सगळ्यांना शुभेच्छा देतोय. मुंबई महापालिका असो, कल्याण डोंबिवली महापालिका असो, तिकडे आपला अस्सल छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शिवसेना प्रमुखांचा भगवा हा फडकवल्याशिवाय राहायचा नाही आणि तो तुम्ही तसा फडकून दाखवाल हा विश्वास बाळगतो. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.